दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण विविध गणेश मंडळांना भेटी देत आहोत. आज आपण आलो आहोत nashikचा चिंतामणी श्री गणेश या ठिकाणी. nashikचा चिंतामणी आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. भव्य दिव्य अशी मूर्ती मुंबईच्या धर्तीवर nashikमध्ये साकारण्यात आलेली आहे. जर आपण मुंबईचा चिंचपोकळीचा श्री गणेश बघितला चिंतामणी, तर त्याच प्रकारे ही मूर्ती आहे, तशीच छवी या ठिकाणी दिसत आहे. पाठीमागे श्रीकृष्णाचा भव्य असा देखावा सादर करण्यात आलेला आहे. तसेच मुंबईला जे जाऊ शकत नाही गणेश भक्त, त्यांना nashikमध्ये दर्शन व्हावं या हेतूने मंडळाने ही मूर्ती स्थापन केलेली आहे. चिंतामणीचं हे दुसरं वर्ष आहे. आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकी त्यांची काय संकल्पना होती व त्यांनी काय उद्दिष्ट मांडलेले आहेत.
नमस्कार. गेले चौसष्ट वर्षापासून न्यू स्फूर्ती लोणारलेन युवक मित्र मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहेत. चौसष्ट वर्षापासून विविध उपक्रम राबवत आहे. दो दोन हजार सतरामध्ये आमचे उद्दिष्ट होते की nashikचा चिंतामणी मुंबईला जसा चिंचपोकळीचा चिंतामणी आहे ते आमचे आराध्य म्हणून आम्ही nashikमध्ये मुंबईसारखे गणेशोत्सव साजरा व्हावा, जी nashik मुंबईमध्ये जसे गणेशोत्सव साजरे होतात तसेच nashikलाही सर्व भाविकांना आनंद घेता यावा या उद्दिष्टाने आम्ही nashikचा चिंतामणी हे मागील वर्षी स्थापन केलेलं आहे. nashikचा चिंतामणी हे आपले दुसरं वर्ष असून मंडळाचे मुख्य उद्दिष्ट धर्माचा कसा प्रचार होईल या बाबतीत आम्ही सगळे कार्यकर्ते कार्यरत आहोत. आमचं मंडळाचं ब्रीदवाक्य आहे धर्म रक्षिती रक्षिता. आपण धर्माचे रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करेल. या प्रकारे स सगळे सांस्कृतिक उपक्रम मंडळ राबवत आहे. त्यानंतर मंडळात वर्षभरामध्ये शिवजन्मोत्सव सोहळा, त्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोहळा, हे सगळे कार्यक्रम आम्ही वर्षभरातून राबवतो. आणि गणेशोत्सवामध्ये या या वर्षी आम्ही श्रीकृष्ण भगवानांचा आरासचा देखावा केलेला आहे. कलियुगात पडलेला धर्माचा विसर बघता धर्माचा कसा प्रचार होईल आणि आपला धर्म कसा अजून वाढेल याकरिता आम्ही या वर्षीचा देखावा सा साजरा केलेला आहे.
काम करतो.
तुम्ही काय सांगाल, या मंडळाचा काय इतिहास आहे, किती वर्षापासून मंडळ काम करत?
मंडळ गेल्या चौसष्ट वर्षापासून काम करत आहे. मंडळाचे मुख्य वैशिष्ट्य हेच आहे की जसे जेणे जनजागृती कशी करेल, लोकांपर लोकप्रबोधन कसं होईल या गोष्टीमध्ये. आपल्या गणेशोत्सवाच्या दहा दिवसाच्या काळामध्ये महिलांचे खेळ केले जातात, जेणेकरून महिलांना उत्सु उत्साह भेटतो सगळ्या गोष्टी. लहान मुलांच्या खेळ घेतले जातात. यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे लोकांना विसर पडत चालले आहे त्यांच्या विचारांचा, तसे कार्यक्रम आपण त्यांचे व्याख्याने ठेवलेले आहे, त्यांचे प्रचार करायचा आपण विचार केलेला आहे. तसं तसंच आपण सोबत दुर्ग संवर्धन म्हणून जे गडकिल्ले त्यांचे रक्षण लोकांना विसर पडत चाललं आहे की जे त्यांचे रक्षण केलं पाहिजे, त्यांची निगा राखली पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण कार्यरत काम करतोय.
nashikचा चिंतामणी आहे, याचा जो आगमन सोहळा आहे हा सर्वात पहिले निघतो nashikमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
nashikचा चिंतामणी चिंचपोकळीचा जसा आगमन सोहळा असतो त्याप्रकारे आम्ही मागील वर्षापासून nashikचा चिंतामणी आगमन सोहळा ही प्रथा चालू केलेली आहे. यावर्षी पंचवीस ऑगस्टला हा आगमन सोहळा म्हणजे पहिल्यांदी या वर्षीचा पहि पहिला nashikमधला आगमन सोहळा हा पार पडलेला होता.
काय काय आकर्षण आहे
या यामध्ये नारी नारी शक्तीचं जस कसं प्रबोधन होईल त्यामध्ये आम्ही वेगवेगळे रूप सा सादर केले होते, जसे महाकाली, अर्धनारी नटेश्वर या प्रकारे असे. त्यानंतर मर्दानी खेळ होते.
मर्दानी
आपल्या मर्दानी खेळाचा जसा विसर होता त्या प्रकारे आम्ही मर्दानी खेळ अजून कसे आपल्या सादर करता येईल याचा तलवारबाजी वगैरे असे उपक्रम आम्ही केले होते.
तलवारबाजी.
मग आता हे आता काही शेवटचे दिवस उरलेले आहे, नाशिककर गणेश भक्तांना काय आवाहन करा?
गणेश भक्तांना असेच आवाहन आहे का आपला धर्म कसा, धर्माचा कसा प्रचार होईल, आपली संस्कृती कशी जपता येईल आणि देवदेश धर्म यासाठी तुम्ही सर्वांनी काम करावे आणि हीच आपली संस्कृती पुढे पुढे का कायम राहून आणि श्री गणेशाचं दर्शन घेऊन तुम्ही एवढे चा दहा दिवस संपन्न करावे.
तर हे आपल्यासोबत होते मंडळाचे पदाधिकारी, यांनी सांगितलं आहे देव देश आणि धर्म रक्षणासाठी आम्ही विडा उचललेला असून त्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी श्री गणेशाची स्थापना केलेली आहे. मुंबईच्या धर्तीवर nashikमध्ये चिंतामणीचं आगमन होतं. तसंच मागच्या वर्षी व या वर्षी हे दुसरं वर्ष आहे. मंडळाची गेली चौसष्ट वर्षाची परंपरा आहे, परंतु त्यांनी मागील वर्षापासून भव्य अशी श्री गणेशाची nashikचा चिंतामणी म्हणून स्थापना केलेली आहे. कॅमेरामन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, nashikच्या चिंतामणीचा ही शान कोणाची?